यंदाच्या वर्षी जुन्नर तालुक्यामध्ये कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात आहे. परंतु गेल्या आठ दिवसांपासून ढगाळ वातावरण, रोगट वातावरण आणि सकाळी धुके यामुळे कांदा पिकावर विपरीत परिणाम होतोय. त्यामुळे शेतकरी कांदा पिकाची फवारणी करतोय. कांदा पिकावर करप्याचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे कांद्याचं पीक नष्ट होतंय की काय अशी भीती बळीराजाला आहे. शेतकरी आधीच आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे आणि या निसर्गाच्या दुष्टचक्रामुळे त्याच्या अडचणीमध्ये अधिक वाढ होते. Bureau report, Vighnahar Times.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.